जे काही सांगितलं जातंय ते ते प्रत्येकाने करणं अभिप्रेत आहे, जेणेकरून तुम्हाला सांगायची काय गरज आहे कॅंगर साहेब हो, धोपट घाईने आपण बघतोच की इकडं तुमचं सर संरेखनात बदल होईल का सर, अमोल तामटे म्हणतायत. तामटे साहेब तुम्ही आपलं तिथं यार्डात आपलं चांगलं जॉब करा, कुठं काय काय नाव त्या ह्याचं तोंडापुढं नाव आहे राव. जास्त नाही का जे कोणी कामात आहेत ना त्यांनी जास्त नाही का उगा वायपट चर्चांकडं वाष्पळ गोष्टींकडं लक्ष देऊ नये. लक्षात आलं का? तुम्हाला एकच सांगणं आहे, आज आता एवढं भयानक बातमी आहे हेडिंग की काय सांगायची तुम्हाला, संध्याकाळी सांगतो मी ती, की काही गोष्टी फक्त संशयाच्या ऐवजी निकालीच निघतायत. कामते साहेब म्हणतात संरेखनात बदल होईल का? जे काही आज 7 मार्चला जे शासकीय संकेतस्थळावरती गट राखीव झालेले आहेत त्या आशयाने आपली चर्चा नेहमी चालू असते, त्या अधिकृत समजून. तर ज्यांचा विरोध आहे त्यांचे पर्याय आणि ज्यांचा समर्थन आहे त्यांचे पर्याय. लक्षात आलं का? आजचं आपलं आशय आहे प्रश्नोत्तराचा कौल घेण्याचा की कोण जिंकणार. एकंदरीतच 3000 किलोमीटरचे जे विद्यमान अधिग्रहण प्रक्रिया चालू असलेली किंवा भविष्यात अधिग्रहण प्रक्रिया चालू होणार आहे असे एकंदरीतच. तर ह्याच्यामध्ये कोण जिंकणार, समर्थक की विरोधक? समर्थक जर असेल तुमचं उत्तर तर यस लिहायचं आहे आणि विरोधक जर असेल तर नो लिहायचं आहे. 91% लोक म्हणतात समर्थक जिंकणार आणि 9% लोक म्हणतात विरोधक जिंकणार. एकंदरीतच विरोधकांनी निवेदन, आवेदन, पूर्व संमतीने आंदोलन आणि जनहित याचिका असा त्यांचा मार्गक्रमण अभिप्रेत आहे. आणि ज्यांचं समर्थन आहे त्यांच्यामध्ये दोन भाग, एक बिनशर्तवाले आणि सशर्तवाले. बिनशर्तवाल्यांनी वैयक्तिक तिथं 5 पट तुमच्या नाही का नुकसान भरपाई ज्याला ढोबळमानाने म्हणलं जातं, तर एकंदरीतच कुठले निकष न लागू होता थेट वाटाघाटीने खाजगीमध्ये थेट खरेदीचा पर्याय त्यांच्यासाठी लागू होण्याची दाट शक्यता असते. आणि त्यांना निश्चितच निकष जर अभ्यास केले गेले तर काही लोकांना त्यांना 5 पटीपेक्षा देखील जे काय गुणोत्तर आहे ते आपण जर काढलं तर ते मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर त्यांनी सक्षम अधिकारी जे आहेत त्यांची भेट घेऊन त्यांना महिना विचारायचा की तो पर्याय काय आहे बिनशर्त पाठिंब्याचा, आणि ज्यांचा सशर्त समर्थन आहे तर त्यांनी इतर गोष्टींचे नाही का जे काही निकष सांगितले तसं तुम्ही निवेदन आवेदन दिलेलं असेल तर तुमचा समर्थनाचा असो किंवा विरोधात असो, पण एकंदरीतच अभ्यास असणं गरजेचं आहे. नकाशे घ्यायला चालू करा, मूल्यांकन काढून घ्या. दुसरी गोष्ट तुमचं काय म्हणू शकता त्याला, विभागणी आहे जे एक क्रमवारी असते आणेवारीप्रमाणे मूल्यांकनाची, रहिवासी आणि औद्योगिक सहित, आणि विभागणी आहे गाव यादी असते त्या मूल्यांकनाची, ती सगळी तालुका लेवलला मिळवा. लक्षात आलं का? आणि राहिली गोष्ट आणखी पुढं, मागील 3 वर्षाचे म्हणजे तुमची जी स्थानिकला अधिसूचना निघालेली आहे वृत्तपत्रांमध्ये तेव्हापासून मागील 3 वर्षाचे म्हणजे गत 3 वर्षाचे उच्च किमतीचे जे काही तुमच्या इथले काय म्हणतात त्याला खरेदी खत आहेत, तर त्याची देखील आकडेवारी संग्रही ठेवा. त्या देखील तुम्ही कॉपीज मिळवा किंवा त्याचा एक तक्ता बनवून नाही का, 10 जर खरेदी झालेल्या असतील गत वर्षामध्ये, अशा मागील 3 वर्षाच्या निम्म्या उच्च खरेदीच्या, समजा 10 असतील तर 5 जास्ती आकड्याच्या. महागाव भूमी अभिलेख विभागाकडे मार्गिकेचा नकाशा मिळेल का तालुका लेवलला? साहेब, सूत्र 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 हलवावे लागतील तुम्हाला. असं कुठं मिळेल काय मिळेल ते सांगता येत नाही. लक्षात आलं का? ज्याला मिळवायचं आहे.